नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस पाटील भरती निघालेली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये ही भरती निघालेली आहे, त्याचा फॉर्म ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, काय पात्रता आहे, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही भरती निघालेली यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आता या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात कुठे मिळेल तर यवतमाळ जिओ डॉट इन या वेबसाईटवर तुम्हाला ही जाहिरात मिळेल. या ठिकाणी बघू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय अल्पसंख्याक विभाग यवतमाळ यांची ही जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता कोणते या ठिकाणी यवतमाळ आहे, दारव्हा आहे, राळेगाव आहे, केळापूर आहे, वणी आहे, पुसद आहे, उमरेड आहे या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. पोलीस पाटील पदभरती दोन हजार तेवीस चोवीस. आता या ठिकाणी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन त्याबद्दल ॲडिशनल सांगण्यात आलेली आहे किंवा सर्व उपविभागीय अधिकारी यांना याचे पत्रसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता त्याचा तुम्हाला एक दहावी पासवर ही भरती राहील. या भरतीचा अर्ज तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिळेल. आता तुमचा जाहीरनामा कधी प्रसिद्ध झाला आहे तर तीस एक दोन हजार चोवीसला जाहीरनामा प्रसिद्ध झाला. अर्ज तुम्ही नऊ तारखेपर्यंत नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत करू शकता. अर्जाची छाननी वगैरे सर्व दिले, लेखी परीक्षा केव्हा होईल, काय होईल याचीसुद्धा ए टू झेड माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली. तरी आपणास निर्देश देण्यात येते की संदर्भाकित शासन निर्णयानुसार भरती प्रक्रिया करताना बिंदू नामावली, समांतर आरक्षण वगैरे सर्व बाबींचा विचार करून ही जाहिरात या ठिकाणी काढण्यात आलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळमार्फत. आता या ठिकाणी याचा अर्ज तुम्हाला तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिळेल. दहावी पासवर ही भरती निघालेली आहे. वरती तुम्हाला शेड्यूल दिलं आहे बघा, या ठिकाणी बघू शकता लेखी परीक्षा केव्हा आहे, उत्तर तालिका केव्हा प्रसिद्ध होईल याची सर्व इन्फॉर्मेशन याला दिलेली आहे. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा मी टाकलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेसा व्यतिरिक्त क्षेत्रातील पोलीस पाटील पदे भरण्याबाबत अशा प्रकारे आहे.